आज मैसाळ रोड चौगलीमाळा झोपडपट्टीच्या या भागामध्ये ऊसाचा वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉली आणि त्याचबरोबर बस या दोघांचा मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झालेला आहे या दोघांच्या वर्टकीतपणामुळं या ठिकाणी जे ट्रॉली आहे ती ऊसाची ट्रॉली पडली होऊन या तीन झोपड्यावरती पूर्णतः या उसाचा लोटसा पडलेला आहे नशीबाने चांगलं आहे की या ठिकाणी कोणीही घरात त्या नव्हतं नुकत्याच घरातलं बाहेर ते मतदानासाठी ते गेले होते त्यामुळं या ठिकाणी जीवितहानी वाचलेलं आहे पण मोठ्या प्रमाणात या तिन्ही झोपडपट्टीचं आर्थिक नुकसान झालेलं आहे या ठिकाणी जे कोणी मालक जेव्हा ड्रायवर पण पळून गेला बसचा पण ड्रायवर तिथं काय पळून गेलेला दिसतोय संबंधित मालक असेल त्यांना कव्हर करून आम्ही या ठिकाणी ट्रेननं ते सगळं काढून या ठिकाणी पूर्व दादा या एम डाम सुद्धा पूर्णपणे मोडलेला आहे पूर्णपणे त्याची सुद्धा दुरुस्तीसाठी एमबीसीबी चे वायरमेन आपण या ठिकाणी पालन केलेलं आहे ते लोक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आता ताबडतोब या ठिकाणी ते घेऊन पूर्ववत वाद पोलीस खात्याला सुद्धा याच्याबद्दल सूचना देण्यात आहे